श्रोतेहो नमस्कार. 90.8 रेडिओ विश्वास या कम्युनिटी रेडिओ चॅनलवरती सगळ्या श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, मागच्या भागात प्राध्यापक डॉक्टर रे भ भारस्वाडकर यांच्याशी आपण भावलेली ब्रह्मसूत्र मिमांसा या विषयावरती चर्चा करत होतो. या संवादाचा पूर्वार्ध आपण ऐकला, आता या संवादाचा उत्तरार्ध आपण सुरू करत आहोत. सर, मागच्या भागात आपण पहिल्या आपल्याला आवडणाऱ्या किंवा योग्य असणाऱ्या ब्रह्मसूत्राविषयी माहिती दिली होती. आता या भागात पुढच्या ब्रह्मसूत्राबद्दल किंवा एकूणच आपण काय सांगणार आहात?
यानंतरच जे एक खूप महत्वाचं सूत्र आहे त्या या ब्रह्मसूत्रातला जो क्रमांक आहे तो 442 असा आहे.
बर.
म्हणजे अध्याय चौथा, पाद चौथा आणि मंत्र क्रमांक 2.
हो.
आता हे दोनच अक्षरी असल्यामुळं त्याचा संस्कृत उच्चारही मला करता येतो, म्हणजे फार अवघड नाही.
बर.
तर ते संस्कृतमध्ये दोनच शब्दांचं हे ब्रह्मसूत्र आहे.
बर.
ब्रह्मसूत्राचं वैशिष्ट्य हेच आहे की ते अल्पाक्षरी आहे, म्हणजे खूप कमी शब्दामध्ये खूप महान असा अर्थ त्यामध्ये दडलेला आहे.
बर. बर.
तर हे जे ब्रह्मसूत्र क्रमांक 442 आहे ते मुक्तः प्रतिज्ञानात असं आहे. मुक्तः प्रतिज्ञानात हे संस्कृतमध्ये आहे.
बर.
याचा मराठीत अर्थ असा होतो, मुक्तः प्रतिज्ञानात की ब्रह्माशी मिळून जीवात्मा मुक्त होतो, म्हणजे ब्रह्माला मिळतो आणि जीवात्मा मुक्त होतो.
बर.
तर हे जे ब्रह्मसूत्र आहे, म्हणजे ज्याला आपण खरोखर अवलंब करावा असं हे ब्रह्मसूत्र आहे की ब्रह्माशी मिळून जीवात्मा मुक्त होतो.
बर.
याचा फायदा काय होतो की आपण आपलं जे गृहस्थाश्रमी जीवन आता सध्या जगत आहोत, म्हणजे हे मी ब्रह्मसूत्र संन्यासासाठी नाही सांगत, हे ब्रह्मसूत्र जे संसारी आहेत, गृहस्थाश्रमही आहेत, जे आपलं फॅमिली लाईफ एन्जॉय करतायत, अशा गृहस्थाश्रमी जीवनामध्ये असलेल्या व्यक्तींनी आनंदमय स्वरूपामध्ये जीवन कसं जगावं याची बळकटी या ब्रह्मसूत्रामुळे आपल्याला मिळते.
हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
याचा अवलंब करायचा तर कसं करायचा, तर परस्पर देवो भव या स्थितीमध्ये राहणं.
म्हणजे मुक्त प्रतिज्ञानात. म्हणजे परस्पर देवो भव म्हणजे काय? परस्पर देवो भव याचा अर्थ प्रत्येक प्राणी मात्रामध्ये, वनस्पतीमध्ये, प्रत्येक मनुष्यामध्ये देव आहे. आता देव ही संकल्पना जे विज्ञाननिष्ठ आहेत किंवा जी नास्तिक मंडळी आहे त्यांना हे आमचा देवावर विश्वास नाही वा, आमच्या आमच्या कर्मावर विश्वास आहे, आमच्या कर्तृत्वावर विश्वास आहे, आम्ही देव ही संकल्पना मानतच नाही.
बरोबर. बरोबर.
तर ही जी देव संकल्पना आहे, ही देव संकल्पना म्हणजे विज्ञानाच्या दृष्टिकोनातून सुपर नॅचरल पॉवर.
बरोबर.
म्हणजे ही जी पंचमहाभूत आहे, ही पंचमहाभूत ही सुपर नॅचरल पॉवर आहे. आणि आज जगामध्ये जेवढे त्या सर्वांनी ही सुपर पॉवरची महती मान्य केलेली आहे.
हो.
तर ती प्रत्येकामध्ये ईश्वर पाहणे, या स्थितीमध्ये राहणं म्हणजे मुक्त प्रतिज्ञानात.
बर.
आता हे कसं अवलंब करायचा? तर हे अवलंब करण्यासाठी काही लागत नाही, फक्त आपल्यामध्ये जी आशीर्वाद देण्याची वृत्ती आहे ती वृत्ती वाढवायची.
बर.
आणि खरं सांगायचं तर आशीर्वाद देण्याची वृत्ती आपल्यामध्ये या सध्याच्या काळामध्ये खूप कमी झालेली आहे. त्या उलट द्वेष, मत्सर, जेलसी, जळफळाट, एकमेकांचा दुस्वास या गोष्टी वाढल्या की माणूस आशीर्वाद देण्याची वृत्ती हरवून बसतो.
अगदी बरोबर आहे.
याच्यामुळे काय होतं की ही जी जेलसी आहे, हा जो मत्सर आहे, हे समजून घ्यायचं आहे की ही भावना कोणती, द्वेष भावना, मत्सर भावना, जेलसी ही नैसर्गिक आहे, नॅचरल आहे, ही कधीही संपणारी नाही.
हो. बरोबर.
ही आपल्या मृत्यू बरोबरच संपणार आहे. म्हणजे एखादा माणूस जर संत असला, भगवे वस्त्र धारण केलेला संन्यासी जरी असला तरी त्याच्यामधली ही वृत्ती नष्ट होत नाही, कारण ही नैसर्गिक स्थिती आहे.
बरोबर. हो. बरोबर आहे.
फक्त आपण काय करायचं आहे, आपण संसारामध्ये राहून एकच गोष्ट करायची, ती म्हणजे जसं माझ्या मनामध्ये एखाद्याबद्दल द्वेष किंवा मत्सर भावना जागृत होत असेल तर त्याच क्षणी मी म्हणजे माझ्यातल्या जीवात्म्यानं त्या मत्सराच्या विचाराकडे तटस्थपणे पाहायचं.
बरोबर.
आणि हे तटस्थपणे पाहिल्याबरोबर त्याची शृंखला तुटते मत्सराची. जसं आपण लाईटचं बटन दाबलं तर तात्काळ लाईट लागतो, त्याला काही एक तास लागत नाही, उशीर लागत नाही लाईट लागायला, बटन दाबलं की लाईट लागतो. तसं जागरूकपणे माझ्यातल्या मत्सर वृत्तीकडे मी पाहायला सुरुवात करता क्षणी ती माझी मत्सर वृत्ती त्या ठिकाणी खुंटते.
बरोबर.
आणि हा प्रयोग खूप सोप्या पद्धतीनं आपण करू शकतो आणि त्यामुळं आपली आशीर्वाद देण्याची वृत्ती वाढवावी. आता मी विपश्यना पण केलेले आहे. विपश्यनेचे 10-10 दिवसाचे 4 वर्ग, 2 सेवा वर्ग आणि विपश्यनेतला जो अत्युच्च वर्ग आहे ज्याचं नाव महासतीपट्ठान किंवा आपल्या स्थानिक भाषेमध्ये त्याला सतीपठण म्हणतात.
बर.
तर त्या इगतपुरीला मी हे वर्ग केले, 1993 पासून करत आलेलो.
बर.
आणि त्यामध्ये जी प्रार्थना आहे, जी भगवान बुद्धांनी सांगितलेली प्रार्थना आहे की सबका मंगल हो, सबका कल्याण हो, सब प्राणी मात्र सुखी रहे, म्हणजे नुसते माणसच नाही, प्राणी मात्र सुखी रहे.
बरोबर.
ही जी आशीर्वाद देण्याची वृत्ती आहे ही आपल्यामध्ये जसजशी वाढत जाते तसतसं आपण कॉन्फ्लिक्ट कडून कॉम्पिटिशन कडे येतो. म्हणजे कॉम्पिटिशन तर आजच्या जीवनाचं महत्वाचं अंग आहे.
बरोबर.
स्पर्धा ही खूप महत्वाची आहे, स्पर्धा करत राहावं. पण स्पर्धेमध्ये 2 प्रकार आहेत कॉम्पिटिशन मध्ये, एक फेअर कॉम्पिटिशन आणि दुसरं अनफेअर कॉम्पिटिशन.
बरोबर.
तर अनफेअर कॉम्पिटिशन मध्ये माणूस शिरला की मग जेलसीला सुरुवात होते आणि मग माझी जर रेष मोठी करायची असेल तर मी समोरच्याची रेष लहान करायचा प्रयत्न करतो, समोरच्याला कमी लेखायचा प्रयत्न करतो.
बरोबर.
याच्यापेक्षा मी माझ्या साधनेतून मी त्याच्यापेक्षा माझी रेघ अधिक मोठी कशी होऊ शकेल, याला जो फेअर कॉम्पिटिशन म्हणतो, म्हणजे निकोप स्पर्धात्मक वृत्ती ही या मुक्त प्रतिज्ञानात या 4-4-2 या ब्रह्मसूत्रानं याचा अवलंब केल्यामुळं आपल्याला असलेले मनोकायिक आजार, म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये सायकोसोमॅटिक डिसिजेस म्हणतात.
बरोबर. बरोबर.
सायकोसोमॅटिक डिसीज म्हणजे ज्याला कुठलाही रोगजंतू कारणीभूत नाही किंवा कॉझल ऑर्गॅनिझम कारणीभूत नाही.
बरोबर.
जसं आता नुकताच तो कोरोनाचा नवीन व्हेरियंट आलाय, J1, म्हणजे तो कॉझल ऑर्गॅनिझम आहे, तो रोगजंतू आहे.
अगदी बरोबर. हो. बरोबर.
पण आपल्या चुकीच्या मानसिकतेमुळं जे मनोकायिक आजार होतात, ज्यांना कुठलाही रोगजंतू कारणीभूत नाही, असे शेकडो आजार आहेत. उदाहरण देऊन सांगायचं झालं तर रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर, त्यानंतर मधुमेह म्हणजे डायबिटीस, पाठदुखी, मानदुखी म्हणजे स्पॉन्डिलायटिस, पोटातला व्रण म्हणजे अल्सर, असे अनेक आजार आहेत की जे कुठल्याही रोगजंतूमुळे होत नसून केवळ आपली चुकीची मानसिकता त्याला कारणीभूत असते.
बर. हो. हो. बर.
आणि ही चुकीची मानसिकता दुरुस्त करणारी ही दोन ब्रह्मसूत्र अतिशय महत्वाची. ही जर आपण फॉलो केली, त्याचा अवलंब केला तर आपल्याला जर काही मनोकायिक आजार असतील तर ते हळूहळू कमी होतील, आणि जर नसतील तर मरेपर्यंत कधीही हे मनोकायिक आजार होणार नाहीत. एवढी जबरदस्त ताकद या दोन ब्रह्मसूत्रांच्या अवलंबनातून आहे. म्हणजे नुसतं समजून नाही घ्यायचं, ते समजून घेतल्यानंतर ते उमजून घ्यायचं आणि त्याचा अवलंब करायचा. हा अवलंब कसा करायचा हे मी माझ्या बोलण्यातून लोकांना शिकवतो आणि या संबंधीचं मार्गदर्शन सातत्यानं चालू असतं.
बरोबर. हो.
हजारो वर्षापूर्वी लिहिलेले ब्रह्मसूत्र, आपल्याकडे काय झालेलं आहे की ब्रह्मसूत्र कोणी वाचायचे? म्हाताऱ्या माणसाने वाचायचे. भगवद्गीता कोणी वाचायची? म्हातारं झाल्यावर वाचायची.
बरोबर.
असं नाही. ब्रह्मसूत्रामधली ही 2, 4, 5 जी ब्रह्मसूत्र आहेत जी आपण तरुण वयामध्ये जर आपल्याला काय समजून सांगणारं कोणतरी पाहिजे, त्यांनी समजून सांगितलं, त्याचा फायदा काय होणार आहे हे सांगितलं आणि त्याचा अवलंब कसा करायचा.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे इंग्रजीमध्ये what, why आणि हाऊ, म्हणजे ब्रह्मसूत्राचा अर्थ काय, ब्रह्मसूत्र अवलंब केल्यामुळं माझा काय फायदा होणार आहे आणि मला जर तो फायदा पटला तर हे ब्रह्मसूत्र मी प्रत्यक्ष आचरणात कसं आणायचं याची स्टेप वाईज प्रोसिजर. आणि ही प्रोसिजर मला माहित आहे. का माहित आहे? तर गेली कित्येक वर्ष, वर्ष म्हणजे कित्येक दशक मी या ब्रह्मसूत्रांचा माझ्या प्रत्यक्ष जीवनामध्ये अवलंब करतोय आणि त्यामुळं माझ्या वयाच्या 73व्या वर्षी कुठलाही मनोकायिक आजार माझ्या जवळ फिरकलेला नाही.
बरोबर.
माझी पार्श्वभूमी अशी की माझ्या घरामध्ये डायबिटीस आहे, बीपी आहे आणि असे ग्रस्त माझे नातेवाईक आहेत.
बर.
मी त्यातून मुक्त कसा राहिलो? तर या ब्रह्मसूत्रांच्या अवलंब केल्यामुळं मी यातून मुक्त राहिलो, मला हा अनुभव स्वतःला आला. एक नाही दोन नाही, काही दशकं मी हा अनुभव घेतला आणि मला असं वाटलं की आजच्या या विज्ञाननिष्ठ तरुण पिढीला आपण जर हे ब्रह्मसूत्र कसे आचरणात आणायचे हे जर समजावून सांगितलं तर आज जे तरुण वयामध्ये बीपी वाढतोय, हार्ट अटॅक येतोय, मधुमेह म्हणजे साखर वाढते, पाठ दुखायला लागते, म्हणजे कॉम्प्युटरवर सतत काम करून पाठदुखी, मानदुखी हे अगदी तरुण वयामध्ये आजार व्हायला लागलेले आहेत किंवा एसी मध्ये कायम बसल्यामुळे आजार व्हायला लागले.
हो. बरोबर आहे. हो.
या सुशिक्षित पिढीला जर हे दोनच ब्रह्मसूत्र अवलंब करायचं ठरवलं आणि याला काही पैसा लागत नाही, काही मेहनत लागत नाही, काही खर्च नाही, कुठलं औषध पाणी नाही, तर केवळ चुकीची मानसिकता आहे ती जर आपण दुरुस्त केली या दोन सूत्राच्या द्वारे तर मला असं वाटतं की खूप चांगला असा अनुभव प्रत्येकाला मिळेल, जो मी स्वतः अनुभव सिद्ध आहे, मी अनुभव घेतलेला आहे, मी त्या साखरेची चव खाऊन पाहिलेली आहे, मी त्या आंब्याची चव चाखून पाहिलेली आहे आणि त्यामुळं मग लोकांना टेन्शन येत नाही, उलट टेन्शन फ्री होतो माणूस, कुठलंही ताण तणाव येत नाही किंवा चिडचिड होत नाही किंवा रागराग होत नाही.
बरोबर आहे. हो. बरोबर. बरोबर. हो.
सध्या लोकांच्या मनाविरुद्ध घडले की खूप चिडचिड होते, रागराग होतो.
हो.
त्यामुळं केवळ या दोन ब्रह्मसूत्रांच्या आचरणात आणल्यामुळे, म्हणजे कशा, पहिलं सूत्र आचरणात आणायचं की देवाहून आत्मा भिन्न आहे, याच्यासाठी 5 किंवा 10 किंवा 15 मिनिटाचं ध्यान करायचं, मनात येणाऱ्या विचाराकडे तटस्थपणे पाहायचं, नियमितपणे करायचं.
हो. हो. बरोबर.
जेवणापूर्वी 5 मिनिटं वेळ काढून करू शकतो. आणि परस्पर देवो भव यामध्ये आशीर्वाद देण्याची वृत्ती आपली वाढली पाहिजे, हा उपाय आहे. आणि त्याच्यामध्ये अडथळा आहे आपली मत्सरी वृत्ती.
बरोबर.
तर जो मत्सर आहे त्याच्याकडे आपण जर साक्षी भावानं पाहिलं, जागरूकपणे पाहिलं तर ती शृंखला ब्रेक होते आणि आपली आशीर्वाद देण्याची वृत्ती वाढते.
बरोबर.
इतकं सोपं, इतकं छान या ब्रह्मसूत्रात सांगितलेलं आहे आणि ते आचरणात आणण्यामध्ये काही अवघड नाही. आपल्याकडे काय झालंय की अध्यात्म हे खूप अवघड अवघड करून सांगायचं चाललेलं आहे.
बरोबर.
जसं शिक्षक आणि प्राध्यापकामध्ये असं फरक सांगतात विनोदानं की जो सोप्यात सोपा विषय अवघडात अवघड करून सांगतो तो प्राध्यापक, आणि जो अवघडात अवघड विषय सोप्यात सोपा करून सांगतो तो शिक्षक. नाही, ब्रह्मसूत्र आजपर्यंत लोकांनी इतकं अवघड करून सांगितलं की ते सोपं करून सांगण्याची गरज आहे. आम खाण्याचे मतलब रखो, हे करून पहा, करून पहा, त्याचा रिझल्ट येतो आणि येतो म्हणजे 100% येतो.
बरोबर. हो. क्या.
क्या बात है.
आणि हे अनुभव सिद्ध आहे, येतो म्हणजे येतोच.
खूप छान थोडक्यात आपण ही माहिती इतक्या मोठ्या शास्त्राची आमच्या श्रोत्यांपर्यंत आपण पोहोचवली. दोनच सूत्रांमधनं आपण जे निवडक सूत्र घेतले आहेत, जसं आपण म्हणालात की 5 ते 7 महत्वाची सूत्र या ब्रह्मसूत्रांमध्ये आहेत आणि त्यातली 2 सूत्र आपण उलगडून सांगितली. एक तर म्हणजे सगळ्या गोष्टींकडे तटस्थपणे बघणं आणि त्या गोष्टींमध्ये न गुंतणं हे पहिलं सूत्र.
मन न गुंतवणं.
हो, बरोबर बरोबर. आणि त्याप्रमाणे मला वाटतं आयुष्यसुद्धा सोपं व्हायला मदत होईल. आणि जसं आपण सांगितलं की खूप जवळचा संबंध आहे मनाचा आणि शरीराचा, त्या योगे जर शेवटचं सूत्र जे आपण महत्त्वाचं सांगितलं की एकमेकांबद्दल सतत चांगलं चिंतणं किंवा दुसऱ्याची वृत्ती कशी असली तरी आपल्याकडनं आपण समोरच्याला चांगलंच जर देत गेलो तर नक्कीच एक आशीर्वादाची शृंखला तयार होत जाईल आणि त्याच्यामुळे नक्कीच एक विश्वच आशीर्वादानं चांगल्या वाईब्सनी भरून सगळीकडे सकारात्मकता निर्माण होईल, ज्या योगे सगळीकडेच एक स्वस्थता, सौंदर्य आणि प्रेम नांदायला मदत होईल असं कुठेतरी इथं सांगता येईल.
निश्चय निश्चित, अगदी निश्चित निश्चित.
खूप छान आपण ही माहिती आमच्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवली, त्यासाठी खरोखरच रेडिओ विश्वास आणि सगळ्या श्रोत्यांच्या वतीनं मी आपले मनापासून आभार मानते सर. मनपूर्वक धन्यवाद.
मी सुद्धा आपल्या रेडिओ विश्वासचे मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही मला हे माझे विचार व्यक्त करण्याची एक संधी, एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, याबद्दल मी आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. जय गुरुदेव.
धन्यवाद सर, धन्यवाद.